तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळ ऊन पडलं होतं, गौरी बसली ऊन खात. म्हणलं यावं तिचे पशी जाऊन बसू. काय ग, हा काय झालं, कशी येड्यावानी करते? बाबू बाबू, लई दिवसाचा पाऊस चालू होता, मस्त वलं वलं झालं होतं सगळं, ऊन नव्हतं खाल्लं त्यांनी. काय काय तिला काय गौरी काय? आता जरा आवरतो, आज थोडं शेवगावर काम आहे. मस्तपैकी बसले आज. आज काय पावसाचं दिसेना मला, मस्तपैकी आज ऊन पडलेलं आहे, मस्तपैकी वातावरण झालंय आज. अजून कोंबड्या सोडल्या नाहीत बरं का, अजून कोंबड्या नाही सोडल्या, त्यांना सोडतो. आज ऊन पडलंय मस्त ऊन. शाळेत तिकडे जाऊन गुलाब मस्त आले गाड्या ते तिथपर्यंत आहेत. हे वेगळंच आहे कोणतं तरी फुल. चिनी गुलाब मस्त आलेत. आपण त्या पाईपाला लावले, त्या पाईपाला आले मस्त. हे इथं हे इथून बाग चालू होता आपला थेट त्या तिथपर्यंत. हे कशाच झाड आहे काय माहिती, मोगरा दिसतोय आजीन लावलेला. नाही शेंग यायला वेगळंच आहे काहीतरी. आणि ती रात्राणी लय पडली तिकडं भाऊ, ही रात्राणी आहे लय पडली तिकडं, तिला नीट करावं लागेल आज. अजून बाबा चालले दोन दोन किटले घेऊन दूध घ्यायला. आता त्याला बांधून ठेवलंय, लय उडू राहिलाय. सकाळ सकाळीच गाड्या मागं पळत होता इकडं. का रे गोल्या आहे काय कसं करतोय, कसं करतोय? सोड सोड म्हणतो मला, सोड, अजिबात नाही सोडायचं तुला. सडकाला पळतो ना आता, नाही सोडायचं जाय. हा मोबाईलला मारितो का रे? मग सडकाला पळू नको, पळू नको, सोडणार नाही तुला मी, नाही सोडणार. तू किती आरड, कसं आरडतोय, कसं लाली गुड लावतोय, <laughs> नाही सोडणार तुला.
याच्यामुळे याला बांधून ठेवीत होत. ए ना कुत्रा आल्यावर लय अडवाणी करायला लागतो. गोल्या इकडे चल, इकडे बंडे चल इकडे रे गोल्या. लय ऐकायचं नाही, लय हे झालाय हो, धीट झालाय धीट. का ग बंटे, कुत्रा आलं तू सडकन जात ते तुम्हाला काय होतं इकडं? अ अरे आता जावं लागू राहिलं पाणी आणायला. त्या तिकडं वाले, तिकडून पाणी आणायचंय. मोटर चालू आहे ना, विहीर फुल भरलेली आहे, मोटर चालू आहे ना. मग आता असं पाणी भरून 4-5 ड्रम आणून आणून ठेवतो, म्हणजे आजचा दिवस तरी भागून जाईल. मग रात्री बघू मोटरीचा आता काहीतरी. एक ड्रम आणलाय, हौद बघा खालपर्यंत पूर्ण मोकळा आहे. तोच ओतू राहिलो, परत दुसरा ड्रम आणायला जायचंय. आता मस्तपैकी दुसरा ड्रम ठेवलाय भरायला. तर असा विषय आहे, हे वाल आहे ना डायरेक्ट पैठणहून पाणी येतं, तिथून पाईपलाईन गेलेली आहे त्यात पाथर्डीपर्यंत. आता शेवगाव ते आपल्या घरापर्यंत एकच वाल येऊ आणि मध्ये एक लागतो, पण इथून घरापासून भगूरपर्यंत कमीत कमी 800 एक अंतर असेल, 800 मीटर. ते 3 वाल आहे, एक नदीमध्ये, एक ह्यो आहे आणि एक डायरेक्ट भगूरमध्ये. <laughs> असा विषय. जिथं वस्ती केलेली आहेत ना तिथं ते वाल काढलेले आहेत. आता किती भरलं काय माहिती, प्रेशर बी पाण्याचं चांगलं आहे. चला आता 5-6 कॅपा मारतो जातो. हे जुने लिंबाचे झाड इंग्रजांनी लावलेली सगळे. आलाय भरत आता, भरला. इथं पाईपलाईन मध्ये द्यायचं घुपसून, परत येऊ आता. गौरी लगेच माग पळत त्यांच्या. गौरी खाऊ राहिले आता. आता शेवगावरून आलो होतो उन्नीचं औषध घेऊन. हे पाणी काय वासराना भोया गिन्नी गावतातलं आणि मरणाच्या उन्न्या झाल्यात. अयो गाय पण आरडायला लागली, ऊन पडलंय त्याच्यामुळं. तिथं आत कोंडलेली आहे तिला, हे इथं कोंडलेली या पात्र्यात पाऊस पडत होता म्हणून, नाही तर इथं असती ती. तिला सडक लावली होती, बाबांनी सोडून आणलं. हे बघा पाणी किती साचलंय. आता थोडं ऊन पडलंय, नाही तर सकाळपासून नुसतं पाऊसच चालू आहे. सकाळी ऊन पडलं होतं थेट. सकाळी म्हणलं होतं बा पाऊस बिऊस काय यायचं नाही, पण नेमकी पावसाने आगमन केलं. ते बघा पाणी घरा पुढं बी.
पर जमिनीत आहे ना उन्न्या झाल्यात आता. ह्या गिन्नी गावतात एक टाकतो, घासात एक टाकतो आणि ह्या गिन्नी गावतात आहे ना मस्तपैकी फवारा देतो मारून. आता तर पाणी काय सोडता यायचं नाही, ते पाण्यात टाकायचं औषध आहे, पण आता पाणी सोडता यायचं नाही, त्याच्यामुळं फवाराच मारतो. जास्त आणलं थोडं म्हणलं कपाशीला बी झालं तर देऊ मारून तिथं बी मस्तपैकी ते उद्या मारत्यान. मेल्या का लय कोंबड्या सोडतो, मग कोंबड्या टाकून वेचू वेचू खात्यान. हे बघा पाणी किती साचलंय. पाऊस रोज येतोय, ते पाणी वसरायचं खाली पार जमिनीला पाणी लागले. त्या दिवशी ड्रॅगन फ्रूट लावित होतो, खड्डा घेतला, खड्ड्यातून पाणी येतंय बाहेर, इतकं पाणी पाणी झालंय. बघा पावसामुळे बकऱ्या बी तिथं आत जाऊन बसल्यात. गौरीचं काय म्हणणं आहे बघतो ना, तिला खायला टाकतो आता. दोन्ही मिक्स घेतलं, गिन्नी गवत घेतलंय आणि गवत पण घेते, पेंड्या पण घेतल्यात, वैरण. एकदा दिलं तिला टाकून मग आरडायची नाही. आता तुला आरडू राहिली. ते आली, तिला आत कोंडलेलं आहे, तिथं लय रेंद आहे खाली पावसामुळं. ते तो इथंच टाकून आता खाईन मग. आल्या मॅडम. काठी कोण लावली गौरी? पळ. कोंबड्याला बाजरी घेतो आता थोडी, गोल्यातच घेतो. बाजरी घेतली आहे, आता देतो त्यांना टाकून. देतो ना तुम्हाला थोड्या वेळाने, थांबा ना, त्यांचं तर भागून देता ना आधी. हे बघा, हे बघा इथं आता. अरे देतो, सगळी संपून टाकायची हा? खाते. मस्त आता 5 वाजत आलेत. हे बघा हे कसा राडा झाला इथं. इथलचं घेतो आवरून आधी, थोडं साफसफाई करतो, मग चहा पितो. व्हिडिओ एडिट करायची आणि सोडून द्यायची. आता माहित नाही किती मिनिटात झाली. आता या 2-4 दिवसात जरा व्हिडिओ बनवायचं टायमिंगच भेटा ना. आता उद्या आहे ना बाबाकडे जायचंय, मुरली बाबाकडं, त्यांचं बाजरीचं खळं करायचंय उद्या. आता सकाळ सकाळ ते काम आहे आपल्याला. बघा आता असं वातावरण सध्याला आहे बाबा.
काल तुमच्याकडे पाऊस आहे का नाही सांगा राव, का सगळं माझ्याकडे दिलाय पाठवून? हे काय सगळा राडाच चालला इथं. इथं आणलं होतं, आपली गाय एकदा आहे ना फुगली होती, बाबा आणि प्रज्ञेशने आणून लावून टाकलं होते, ते आता मस्त फुटलंय. सकाळीच दाखवलं तुम्हाला मस्तपैकी हे चिनी गुलाब. आता सगळे असे हे झालेत फुलं, आता मारायला लागले सगळे. हे बघा, आता उद्या परवा परत नवीन फुटते, नवीन फुटते उद्या परवा आता परत. हे आपल्या घरापुढचा आंबा आहे, हे पिवळ्या फुलात झाड आहे, ते सडा पडतो नाही ते झाड आहे. आणि हे जांभळ आहे, पाणी नाही. हे बघा, सकाळी हे 3 भरून आणले होते, हे एकदा भरिलं होतं, हे संपत आलंय आता. आणि हे आता पावसाने भरावं लागेल. आता हे ना हे पाईपानं पाणी आहे ना इकडे जात आहे ना, आता हे इथून कट करून आपल्याला पाणी भरायचं करावं लागेल. वालावर बी आता गढूळ पाणी यायला लागलंय पावसामुळं. चला इथलचं थोडं आवरतो आता मस्तपैकी.